जय शिवराय मित्रांनो, भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. मी चेतन आयरे. तर मित्रांनो, आज आपण बागलाण तालुक्यातील असाच एक किल्ल्यावर आलेलो आहे. त्या किल्ल्याचं नाव आहे चौल्हेर किल्ला. तर हा बागलाण तालुक्यापासून दहा ते बारा किमी अंतरावर येतो. हा किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे सदोतीस सदोतीसशे फूट इतका उंचीवर आहे. आपण आहोत आता वाडी चौल्हेर या गावात, म्हणजे किल्ल्याचा पायथ्याचं गाव.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी.
आपण या आदिवासी वस्तीचे हे गाव आहे. तर आपण या किल्ल्याविषयी थोडी माहिती घेऊया. हा किल्ला पेशवे काळातील महत्त्वाचा किल्ला पण होता. या किल्ल्यावर गवळी, यादव, अभीर असे राज्य करत होते आणि या किल्ल्यावरचे दरवाजे यादवकालीन आहेत. तर चला आपण या किल्ल्यावर जाऊया.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा.
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
तर मित्रांनो, आपण दुसरा आणि तिसरा दरवाजा पार केला. त्यानंतर आपण थोडं पुढे आल्यावर आपल्याला एक मंदिर दिसतं. ते मंदिर म्हणजे चोरंग मा चोरंगनाथ महाराजांचे मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी, आम्ही जेव्हा पहिला दरवाजा पार करत होतो ना त्यावेळेस थोडं मधमाख्यांचा आम्हाला त्रास दिला, खूप त्रास दिला. जो माझ्या बरोबर जो शूटिंग करणारा माझा मित्र आहे राहुल शेवाळे, त्याला दोन तीन ठिकाणी म्हणजे मधमाख्याने चावलं. त्याचं आता बरंच तोंड बी सुजून आलं आहे. ते फार वाईट वाटतं मला, पण तरीही त्याने हिंमत दाखवली आणि मला म्हणे आता आपण इथंपर्यंत आलो तर आपण चढूच या म्हणे. तर त्याच्या हिंमतीमुळे आम्ही मी हिंमत हारलो होतो, पण त्यानेच मला सांगितलं की बाबा आपण थोडं पुढं जाऊया, आता इतकं चाललो आणि थोडा करता बाबा रिस्क घेऊ थोडीशी. तर त्याच्या हिमतीने आम्ही थोडं पुढं पर्यंत आलो. त्याचं मी पुन्हा एकदा आभार मानतो.
धन्यवाद भाऊ.
तर तुम्हाला या मंदिराविषयी थोडी माहिती सांगतो मी. तर हे मंदिर आहे चोरंगनाथ महाराजांची ही समाधी आहे, म्हणजे समाधा समाधीच्या ठिकाणी हे मंदिर बनवलेले आहे. त्याविषयी आपण थोडं जाणून घेऊया. असं म्हणतात या किल्ल्यावर राजा होता. त्याच राजाला मूळ बाळ होत नव्हतं. तो राजा महादेवाची पूजा करत होता, म्हणजे महादेवाची भक्ती करत होता. काही काळात त्याला मूळ बाळ होत नव्हतं. तो राजा महादेवाची पूजा करत असताना त्याला महादेव प्रसन्न झाले. महादेव प्रसन्न झाल्यानंतर महादेवाने सांगितले, तुला मूळ प्राप्त होणार पण त्याचं लग्न होणार नाही. त्यावेळेस राजा तिळवण गावाजवळ स्मशानभूमी त्या तिथं पोचला आणि त्यात पाण्याची तहान लागल्याने त्याने वाटेवर त्या हातात वाटेवर एक हौद आहे, तिथं त्याने पाणी पिलं. तर त्याला एक हौदाजवळ एक बाळ प्राप्त झालं, म्हणजे त्या हाताला त्याला एक बाळ लागलं आणि तो तो घरी घेऊन आला आणि त्याच्या बाईजवळ दिलं. आणि बाईजवळ दिल्यानंतर किल्ल्यावर तो परत आला आणि बाईजवळ दिलं आणि तो किल्ल्यावर जाऊन त्याच्या त्या सगळ्या आपल्या स- सहकाऱ्यांना सांगितलं की हा बाळ माझा आहे बुवा असं. तर त्यानंतर त्या बाईने त्या मुलाला मोठं केलं आणि तेच मूल म्हणजे त्या मुलाचं नाव ठेवलं कृष्ण आणि त्याच बाळाचं नावाने या गडाला म्हणजे या किल्ल्याला कृष्णगडी असं म्हणतात. तर मित्रांनो, अशी या चोरंगनाथ महाराजांची माहिती मी तुम्हाला अशा पद्धतीने सांगितली. मला खालच्या म म्हणजे ज्या व्यक्ती आहेत त्या चौल्हेरवाडीच्या त्या म व्यक्तीने आम्हाला असं सांगितलं, त्या पद्धतीने मी तुम्हाला समजून सांगितलं. काही चुकी झाली असेल, काही माझ्याकडनं म्हणजे माहिती चुकीची सांगितली गेली असेल तर मला माफ करा आणि आपण किल्ल्याकडे आता परत जाऊया. धन्यवाद मित्रांनो.
हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
किल्ल्यावरच्या सर्वोच्च टोक्यावर दिसणारे हे चार टाके, एक, दुसरा, तिसरा आणि तिकडं पुढं आहे तो चौथा टाका.
चौथा.
मित्रांनो, थोडा अंतरावर पुढे गेल्यावर किल्ल्याचं टोक दिसतंय, भगवा फडकत आहे. तर चला आपण त्या भगवाकडे जाऊया.
सर्वात सुंदर हा मोती टाका. हे सगळ्या टाक्यांपेक्षा इथं खूप शुद्ध पाणी इथं पिण्यासाठी असतं. इथं सर्वात वरती टोकाला हा मोती टाका आहे. नितळ असं शुद्ध पाणी मोती टाक्यामध्ये पिण्यासाठी आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, हा मोती टाका. मित्रांनो, हे बघा, अतिशय शुद्ध पाणी आहे. ना कसली घाण आहे ना का काहीच नाही, ना जीव आहेत ना जंतू आहे, काहीच नाही.
पिलं पण आता तोंड बी धुतलं. चला मित्रांनो, हे आहेत किल्ल्यावरचे दारुगोळाचे खाणे. म्हणजे त्यावेळेस या ठिकाणी जे दारुगोळे असायचे या खाणींमध्ये लपून ठेवत असायचे. खूप मोठे खाणी आहेत, बघू शकता आपण.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अतिप्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
किल्ल्यावरील वाड्याचे अवशेष
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
परस्पर म्हणजे ढासळून गेलेले आहेत.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
तर मित्रांनो, आपण चौल्हेर किल्ल्याचा सगळा किल्ला बघितला आणि सगळी माहिती तुम्हाला, मला जेवढं माहिती होती तेवढी माहिती तुम्हाला दिली.
योद्ध्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची ही देव देश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीर.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा, जेणेकरून माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.